स्वातंत्र्य सैनिक किसन बाबांबद्दल जे काही दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी मी नम्र विनंती करते. सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या धसई गावचे नाव भारतीय स्वातंत्र्य चळवळीत ज्यांनी निर्माण केले ते म्हणजे स्वातंत्र्य सैनिक किसनबाबा बेरे. किसन बाबांचा जन्म सन एकोणीसशे दोन मध्ये धसई, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे येथे झाला. त्यांना लहानपणी कुंटे गुरुजी यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. किसन बाबांनी लहानपणी सविनय कायदेभंग, छोडो भारत आंदोलन यामध्ये हिरिरीने भाग घेतला. किसन बाबांनी जयप्रकाश नारायण यांच्या नेतृत्वाखाली चले जाव आंदोलनावेळी भूमिगत होऊन आपले कार्य केले. त्यासाठी ब्रिटिशांनी त्यांना तुरुंगात डांबले, पण न डगमगता ते आपले कार्य चालू ठेवले. गोदूताई पारुळकर, न ची केळकर, ना ग गोरे, क्रांतिसिंह नाना पाटील यांचे मार्गदर्शन व सहवास लाभला. लोकशाहीर अमर शेख यांचा कार्यक्रम त्यांनी धसईमध्ये आयोजित केला. किसन बाबांनी सामाजिक सुधारणेकडे विशेष लक्ष दिले. अवघ्या दीड रुपयात त्यांनी धसईमध्ये विवाह सोहळा पार पाडून विवाह सोहळ्यात होणाऱ्या भरमसाठ खर्चाला आळा घातला. एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी शेतकरी संघटनेच्या शिबिरात क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत त्यांनी सार्वजनिक विवाह पार पाडला. अशा अनेक समाज सुधारणा त्यांनी परिस्थितीनुसार व काळानुसार घडवून आणल्या. त्यांच्या कार्याची दखल घेत पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी यांनी त्यांना एकोणीसशे बहात्तर रोजी ताम्रपट देऊन त्यांचा सत्कार केला. अशा या थोर स्वातंत्र्य सैनिकाचा मृत्यू दहा जानेवारी एकोणीसशे ऐंशी रोजी झाला. त्यांच्या आठवणीने पुढे धसई पंचक्रोशीतील तालुक्यातील शिक्षणप्रेमींनी धसई विभाग विकास मंडळ धसई संचलित स्वातंत्र्य सैनिक किसनबाबा विद्या मंदिर धसई हे एक विद्या मंदिर सुरू केले. जय हिंद, जय भारत.